शिवसेना तालुका प्रमुख माननीय रुपेश बिनधास्त भाई ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा उसर्ली बुद्रुक येथे शाळेच्या मैदानात वृक्ष लागवड करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाला नेरे दुंद्रे विभाग उपप्रमुख श्री अनिल निंबाळकर, शाखा प्रमुख सुधीर मालुसरे, उपशाखा प्रमुख जयेश डांगरकर, माजी सरपंच नितीन काठावले, माजी उपसरपंच सरिता निंबाळकर, स्कूल कमिटी चित्रा डांगरकर पाटील, गुरुजी राठोड गुरुजी, प्रशांत निंबाळकर, साईनाथ दळवी, हनुमान बोळारे, राज डांगरकर, अजय डांगरकर, सीताराम डांगरकर, नरेश बेडेकर, अखलाक तसेच विद्यार्थी, ग्रामस्थ आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
आहे. आज उसर्ली शाळा आहे, रायगड जिल्हा परिषद उसर्ली शाळा येथे वृक्षारोपण करण्यात आलं. पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि त्यामध्ये उष्णता भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि त्याच्यावर उत्तम उपाय म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणं. त्यासाठी झाडं लावणं गरजेचं आहे, कारण झाडच आपल्याला जीवनदान देतात. ऑक्सिजन आपल्याला झाडांकडून मिळतो आणि त्या ऑक्सिजनावर आपली श्वासोच्छ्वास क्रिया चालू असते. आणि म्हणूनच या उसर्ली गावातील ग्रामस्थांनी, महिला मंडळ आणि तरुण मंडळ यांनी शाळेसाठी आणि वृक्षारोपण करण्यासाठी हातभार लावलेला आहे. आणि हा एक मोलाचा संदेश आहे, कारण झाडे लावा, झाडे जगवा आणि त्याचं पर्यावरणाचं रक्षण करा, जेणेकरून आपल्याला जीवन जगणं सोयीचं होईल, वातावरणात थोडा बदल होईल. धन्यवाद.
पहिल्या सर्वप्रथम मी महिला मंडळाचे आभार मानतो. एवढा पाऊस असताना सुद्धा इथे महिला मंडळ आल्याबद्दल त्यांचा पहिले आभार मानतो. आज 28 जून भाई ठोंबरे, पनवेल तालुका प्रमुख यांचा आज वाढदिवसानिमित्त आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यानिमित्ताने मुख्याध्यापक पाटील सर तसे राठोड सरांचा मी अभिनंदन करतोय. इथे शाखा प्रमुख सुधीर मालुसरे, उपशाखा प्रमुख जयंत डांगरकर, माजी सरपंच, इतर सर्व सदस्य, तशा इथे कमिटीचे अध्यक्ष चित्राताई डांगरकर यांचा आभार मानतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.